तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मध्ये स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आता आपला बरेच दिवसांनी ब्लॉग येतोय आणि तुम्ही शेवटचे ब्लॉग्स आपल्या गावचे ब्लॉग्स बघितले असतील, शिमग्याचे, पालखीचे वगैरे सगळे बघितले असतील. तर बरेच दिवस आपल्याला पण टाईम नव्हता. तर आज आपला रविवार आहे. तर रविवार म्हटलं तर आज म्हटलं आज ब्लॉग करायचा आपण. तर आज रविवार आहे, आज दिवसभरात बघूया जे काय होते ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आता वाजले सकाळचे अकरा आणि आपण आता इकडे फक्त पाणी भरतो. आपल्याकडे सकाळचं पाणी येतंय. पाणी भरलं की आपण नाश्ता वगैरे सगळं झालंय, मग आपण जाऊ बाहेर. आणि सगळ्यांनी प्रत्येकाची काळजी घ्या, एवढं ऊन आहे, जास्त काम नस काम असेल तरच बाहेर जा, इतरांना बाहेर जाऊ नका. मी बाहेर जातो फक्त बस मित्राकडे चाललो आहे असंच. आणि संध्याकाळी आपली गावची मीटिंग पण आहे, तर तिकडे गेल्यावर आपले सगळे भाऊ पण येणार आहेत, तर तुम्हाला ते पण सगळं दाखवेन. आणि तर चला बघू आज दिवसभरात काय काय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला बाय बाय, भेटूया थोड्या वेळाने.
Seventy four,
आठ रे.
शाळेला सुट्टी पडली ना आपल्याकडची पोरं बघा मैदानी खेळ सोडायला सोडून.
उन्हाचा कोण जातोय रे?
तनू
three two thirty,
तनूला पूर्ण वॉर्निंग दिले घरातून
ए थर्टी
एकोणीस,
खेळायचं नाही करून, तरी खेळतोय.
ए थर्टी टू की थर्टी
थांब तुझ्या मम्मीलाच नाव
three
three zero
सांगतो.
two thirty,
पैसा नाही खेळतो ना तनू?
हा
ninety
दोन दोन रुपये.
ए थांब रे थांब.
वन नाईन. ए थांब,
nine zero,
हा
आधी काय बोलला?
नाईन झिरो ना.
तुझ्या मम्मीलाच नाव सांग तनू.
हा,
ए दगड, आधी काय बोलला?
single number seven,
<laughs> दगड.
ते फालुदा, नाईन्टी नाईन झिरो, सात, सिंगल नंबर अठरा,
आधी काय बोलला? नंतर
या पादऱ्याला बाहेर पाठवा.
अठराला इंग्लिश मध्ये काय बोलतो?
थर्टी सिक्स,
थर्टी सिक्स होत.
थर्टी सिक्सच आहे ना?
खरं सांग, दोन दोन रुपये आहे ना श्लोक?
नाही रे.
टेन,
नाही मला माहिती आहे ना.
ए मीड हा mid mid mid
eight, ten,
ए थांबा, नंबर काय दिला रे?
thirty two,
thirty two.
चले श्लोक क्रिकेट खेळ ना.
पंचवीस का वीस.
तर चला मित्रांनो, आता आपण आलोय पाठीमागे वाडीमध्ये. तो खूप कंटाळा आलेला, तर हा भाई आता आंघोळी करून आलाय. साडेबारा वाजलेत आणि आज थोडं बघतोय बहुतेक मलप आहे, कुठेतरी पाऊस लागत असावा असं वाटतंय मला. तर आम्ही लोक असं पाठीमागे टाइमपास करायला आले आणि आपल्या ग्राउंड ग्राउंडमध्ये ग्राउंडमधूनच डायरेक्ट बीच गेला. इथे आम्ही लोक ओव्हरम खेळायचे हे सगळं. आम्ही इथून बॅटिंग करायची आणि इकडे सिक्स होता आमचा, हे बघा तिकडे सिक्स होता. आता पण तो मधूनच डायरेक्ट बीच गेला. आता तुम्ही एक फक्त अंडरआर्म बॉक्स क्रिकेट खेळू शकता, म्हणजे बाकी तर काय खेळू शकत नाही. काय आता इकडे बाथरूम पण गेले, म्हणजे सगळी जागा गेली. आता मुंबईमध्ये ग्राउंड एवढे कमी झालेत का विचारू नका. आणि आता आपला भाऊ हा पण राईड करणार आहे, मे महिन्यात गावी चाललाय, बाईकनी चाललाय गावी. घरी सांगितलंयस? घरी सांगितलंयस काय? <laughs> आठ तू पण आठ तारखेला चाललायस ना सकाळी?
आठला आठला.
आठ तारखेला सकाळी चाललाय आणि मी आठ तारखेला संध्याकाळी चाललोय. परत तुम्हाला गावचे ब्लॉग्स बघायला मिळतील आपले धमालवाले.
भाई आपला मित्र आलाय, एकटाच प्रॅक्टिस करतोय. कोणती नशा करून आलाय? कोणती नशा करून आलाय? कोणती नशा करून आलाय?
अरे असं भेटला बॉल.
एकटाच.
हा नटीचा भाव, हा नटीचा भाव.
हा नटेचा भाऊ आहे.
डायरेक्टली
एकटाच.
घेतला काय आयफोन आहे.
हा एकटाच खेळतोयस तो. मग जाऊ का बॅटिंग करायला?
जा बॅटिंग बॅट कुठे?
हा? असं काय एकटा सारखा करतोय?
अरे त्या दिवशी बॉलिंग टाकली ना तेव्हा दहा वाईट टाकले.
हा मग नाही मला तू एकटाचा खेळतोय म्हणून मी आलो. म्हटलं बाई हे एकटा खेळतोय. हा सगळे माणसं तुझ्याकडे बघताय जाता येताना. <laughs> एकटाच खेळतोयस तू. मग तनू आलाय सकाळ सकाळ. कोणती <laughs> उपाशी पोटी. तर चला मित्रांनो, आता आपण आलो कांदिवली स्टेशनला. आपल्याला जायचं आहे मीटिंगसाठी. मीटिंग म्हणजे आपली मीटिंग आहे आपल्या गावची भावकीची. तर आपण रेडी झालो आहे. तिथून जायचं आहे आपल्याला बोरिवलीला. तर मित्राला मुलगा झाला तिकडे, त्याचा आज बारसा वगैरे आहे. तर तिथून आपण मस्त एकदा नवीन कपडे घालून तिथूनच मग आपण मेट्रो पकडून जायचं आहे. तर आता वाजले साडेतीन पावणे चार झाले असतील झाले असतील. मग तिथून आपण जाऊ अंधेरीला. अंधेरीहून सात आठला मीटिंग होऊन तसंच मेट्रो पकडून हायवेवरून डायरेक्ट तिकडे बोरिवली ईस्टला जायचं आहे. तर चला डायरेक्ट आपण आता अंधेरी ईस्टलाच भेटू मीटिंगच्या इकडे. अजून कोण आले असेल काय माहीत नाही, तिकडेच भेटू. तिकडे तुम्हाला दाखवतो कोण कोण येणार आहे किंवा कोण कोण नाही येणार आहे. तुम्हाला पण बघितलं असेल कोण कोण आपल्या ब्लॉग्समध्ये असतात तेव्हा ते सगळे येणार आहेत आज. तर चला डायरेक्ट आता आपण तिकडेच भेटू. तर मित्रांनो आहे ना, आपण आता सात वाजले आहेत, सगळे मीटिंग वगैरे झाली, सगळे नयानं भेटले सगळे. तर आता मी झाली मीटिंग वगैरे आणि आता असं सगळे चाय प्यायला बसले. तर आपला भाऊ आलाय. तर आता मी म्हणतो आपण सगळे एकत्र येणार आहेत, तर सगळं तेव्हा तुम्ही बघू. मनीष
हा काय करतोय का नक्की?
तर इकडे बारक्या आहे,
ह्याचं काय बरं?
तुम्ही बारक्या त्याला ओळखतच असेल.
नाही नाही, पण त्या ओळखाचं म्हणजे मी ते ह्याच्याबद्दल ते जे काय मिळणार होते पैशाचं त्याचं काय आलं?
हा ते मिळणार अजून बाकी आहेत, बाकी आहेत भेटायचं.
मग ते आमच्या मंडळामध्ये जमा करायचं.
इकडे तुझ्या तुझा हाय. अरे हा केला. हॅलो. हा
गावी पूजेचा छानसा बनव.
हा नाही नाही
आणि आणि हे व्हिडिओ सेव्ह होतील ना व्यवस्थित लाईव्ह?
हा तर झाले सगळे. तर इकडे मीटिंग वगैरे झाले सगळी आणि आपला टाइम नाही मिळाला, आपणच उशीर झाला आणि ती लोक सगळे एक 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 करून येत होते आणि त्या सगळ्या मीटिंगमध्ये आपल्याला करायला नाही मिळालं. आता जायचं आपल्याला ईस्टला जायचं आहे, बोरिवली ईस्टला जायचं आहे, आपल्या मित्राकडे जायचं आहे. बघूया तिकडे आपल्या किती उशीर होता. इथून गेलो तर जाऊ ना तर नाही तर घरीच जाऊ डायरेक्ट. बघूया कसं काय होतं ते. तर चला डायरेक्ट तिकडेच भेटू नाही तर घरी भेटू.
चला तर मित्रांनो, तर आपण आलो डायरेक्ट बारशाला आलोय. तर मी डायरेक्ट अंधेरीहून मेट्रो पकडली आणि मागाठाण्याला इकडे आलो आणि तिकडे सगळे आलेत, भाई वगैरे आलेत. तुम्ही बघत असाल कोण कोण आलेत, कोण कोण नाही आले ते.
ही आहे बाळाची आत्या, ही छोटी आत्या. आणि इकडे आणि इकडे बाबू आहे. आणि इकडे बाळाची मोठी आई नाही, छोटी आई, आजी, छोटी आजी, दोन नंबर आजी. आणि इकडे हा भाऊ, हा बा काय बोलतो श्रवण? <laughs> तेव्हा ए अरे तू नवीन कपडे नाही घातले? नाही नाही, एकदम जुने घातलेत रे. कुठले डल घातले? स्कूलचे कपडे घातल्यात. अरे इथे आलो. कॉंग्रॅच्युलेशन.
हो, आयफोन.
कॉंग्रॅच्युलेशन. आजी, बाळाची आजी. हाय बाळाची आजी, कशी आहेस?
अरे तू आहेस कुठे?
हा इथेच आहे, इथेच आहे.
मग तुला बघायला यायला नाही पावलं ना.
हो सांगतो ना, सांगतो.
आणि मम्मी कशी आहे?
मम्मी आहे, बरी आहे. ब्लॉग मध्ये येणार तुम्ही आता.
हा, मम्मीला दाखव.
हा
हा, बेल वाजवतात.
भाई आपलं झालंय जेवण बिवून. आपल्यासाठी ना आपल्या वाट बघा थांबलेला आपला मित्र जेवला नव्हता, झालं आता सगळे करून. आता मस्त जायचं घरी वगैरे जायचं. गाडी बिडी आणले हे आणले ना, कुठे लावले? हा बघतोय माझ्याकडे असं. काय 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 आता ब्लॉग करतोय लोक वांग्या. तर चला, खूप उशीर झालाय, साडेनऊ वाजल्यात, आता जाऊ घरी, जाऊ जाऊया ना. तर चला आता हा ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असाच ब्लॉग केला आहे मी, कसा आवडला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.